रामकृष्ण हरी मंडळी, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. कांदा भजी, बटाटा भजी, मूग भजी अशा सगळ्यांची फेवरेट अशा ह्या भज्यांपासून आपण छानशी आमटी तयार करू शकतो, हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग आज आपण खान्देश स्पेशल झणझणीत भज्यांची आमटी करणार आहोत. खूप चवीला रुचकर ही आमटी बनवून तयार होते. खानदेशातला पाहुणचार म्हणा किंवा मेजवानी म्हणा, खानदेशात घराघरात खूप आवडीने केला जाणारा हा रुचकर आमटीचा प्रकार जरूर करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. मस्त अशा रुचकर झणझणीत आमटीत भज्या आणि कुरडई पापड चुरून खाण्यात जी मजा आहे ना, ती इतर कुठल्याच पदार्थात नाही. चला तर मग अजिबात वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करावं लागणार आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे मी, त्याचं खालचं वरचं देठ काढून मध्ये चिरा पाडून घेतला आहेत त्याला, कारण डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती भाजणार आहे, त्यामुळे मध्ये चिरा पाडणं गरजेचं आहे. आतपर्यंत हा मऊ शिजला जातो. 15 ते 20 मिनिटांसाठी मंद गॅसवरती छान याला भाजून घ्यायचा, असा काळपट रंग येईपर्यंत. आता त्याला कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकून मस्त सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. या पद्धतीने डायरेक्ट फ्लेमवरती कांदा भाजल्यामुळे चुलीवर भाजल्याप्रमाणे जी चव येते ना आमटीला, ती चव आपल्या आमटीला येणार आहे, खूप रुचकर लागते. आता छान सोनेरी रंगावर कांदा भाजल्यावर याच्यामध्ये अर्धी वाटी खोबरं बारीक किसून घेतले मी, ते देखील भाजून घेणार आहे. जर ओलं खोबरं मिळत असेल तर जरूर वापरा, खूप छान चव येते त्याच्याने पण. 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा मी याच्यात भाजून घेते 2 मिनिटांसाठी. मस्त सोनेरी रंगावर कांदा खोबरं छान परतून झालं आहे आपलं. आता वाटणासाठी हे तयार झालं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण, अर्धा टोमॅटो आणि थोड्या कोथिंबीरच्या काड्या कोथिंबीर असं मी हे वाटण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. पाण्याचा वापर न करता छान बारीक वाटून घेतलं याला. आता चटणी पावडर मसाले बघूयात. 2 चमचे लाल चटणी पावडर घेतली मी, 1 चमचा भरून धने पावडर घेतली आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर घेतली. आता कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेऊन मी आपल्या आमटीला दाटसरपणा येण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेले. रेग्युलर आपली नाश्त्याची चमची ती चमची वापरली. तुम्ही हवं तर डाळीचं पीठ वापरू शकता किंवा बाजरीचं पीठ वापरू शकता किंवा आमच्याकडे खानदेशमध्ये केसर देखील वापरतात भाजीला दाटसरपणा येण्यासाठी. त्याची देखील पुढं रेसिपी मी तयार करणार आहे, नक्की टाकेल. आता छान तेलावरती गुलाबी रंगावर हा गव्हाचं पीठ भाजल्यानंतर हा कांदा लसूण मसाला आपल्याला टाकायचा आहे. पीठ सोनेरी रंगावर भाजणं खूप गरजेचं आहे, त्याच्यावर देखील आपल्या आमटीची भाज्यांची चव अवलंबून असते. आता मध्यम गॅसवर ते हे सगळे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. मस्त तेल सुटेपर्यंत हे कांदे परतायचे 2 मिनिटांसाठी आणि नंतर पावडरचे मसाले आपल्याला टाकायचे आहेत. आता चटणी मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे परतून घ्यायचे.
जेवढ्या प्रमाणात मला आमटी हवी तेवढ्या प्रमाणात मी साईडला पाणी गरम ठेवलं आहे. एकूण 3 ग्लास पाणी गरम ठेवले मी. आता टप्प्याटप्प्याने 2 ते 3 टप्प्यात थोडं थोडं पाणी टाकून मी हा मसाला परतून घेतला आहे. थोडंसं पाणी टाकायचं, छान तेल सुटेपर्यंत परतायचं, नंतर पुढच्या टप्प्यात पाणी टाकायचं. असं टप्प्याटप्प्याने पाणी टाकून परतलं ना खूप छान रुचकर चव येते आमटीची आणि वरती तरी येते ना ती देखील खूप छान येते. आता ही सगळी आमटी माझी मीडियम तिखटाची होणार आहे. जर तुम्ही जास्त तिखट खात असणार तर तुम्ही तुमच्याकडे कुठलाही मसाला असू द्यात, कांदा लसूण मसाला तो जास्तीचा घ्या, म्हणजे तिखटाला झणझणीत होणार आहे. आणि तेल जर जास्त खात असणार तर तेल देखील तुम्ही सुरुवातीला वाढवू शकता. आता मस्त चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून याला शिजण्यासाठी ठेवले. अर्धवट झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटात तुम्ही पाहू शकता किती छान वरती तरी आली आणि थोडीशी आमटी आपली आटून ही थोडी दाटसर झालेली आहे. 3 ग्लास पाण्यासाठी 2 चमचा गव्हाचं पीठ अगदी बरोबर येतं माझ्यासाठी तरी. जर तुम्हाला जास्त घट्ट हवी असेल तर तुम्ही पिठाचं प्रमाण वाढवू शकता किंवा पातळ हवी असेल तर पिठाचं प्रमाण कमी करू शकता. अजून मी एक 4-5 मिनिटासाठी मंद गॅसवरती हिला शिजून घेणार आहे. आता इकडे आपली आमटी तयार झाली. भज्यांसाठी मी पीठ तयार केले. 1 वाटी डाळीचं पीठ घेतले मी. 7-8 लसणाच्या पाकळ्या टेचून घेतल्या आहेत. अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं टाकले, पाव चमचा हळद टाकली. तिखटाप्रमाणे हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. कोथिंबीर घेतली चवीनुसार. 2 मोठे कांदे बारीक उभे पातळ कापून घेतलेत. कांद्याचं बूड कापून घ्यायचं म्हणजे छान मोकळ्या मोकळ्या पाकळ्या तयार होतात. 2 बटाटे साल काढून साल काढण्याच्या छिलरने छान असे चिप्स तयार करून घेतलेत. असं चिप्स केल्यामुळे छान कुरकुरीत आपली ही भजी बनवून तयार होते. आता एका मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घेतले मी. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकले. ह्या स्टेजला पाणी न वापरताच कोरडंच पीठ मी ह्या मटेरियलमध्ये मिक्स करून घेतले. अगदी 2 मिनिटातच ओलसरपणा येतो याला, कारण आपण कांदा बटाट्याबरोबर मीठ देखील टाकले चवीनुसार, त्यामुळे त्याला पाणी सुटून छान ओलसरपणा येतो आहे पिठाला. आता ह्या स्टेजला मी पाणी अजिबात वापरले नाही, हा तसंच झाकून ठेवणार आहे 15-20 मिनिटासाठी. जर वेळ असेल ना तर अर्धा पाऊण तास झाकून ठेवलं तर अजिबात पाणी वापरायची गरज पडत नाही. छान असं हे रसरशीत पीठ भिजून तयार होतं. आता मी कांदा बटाटा कापल्यानंतर अजिबातच त्याच्यात पाणी टाकलं नव्हतं, डायरेक्ट पिठात मी कापून टाकले. याच्यामुळे कांदा बटाट्याला ओलसरपणा नसतो पाण्याचा आणि पिठाचा वापर कमी होतो, त्यामुळे कुरकुरीत आपली ही भजी बनवून तयार होते. आता 15-20 मिनिटात तुम्ही पाहू शकता छान ओलसर झाले. अजून अर्धा तास झाकून ठेवलं ना अजिबात पाणी वापरायची गरज पडणार नाही. पण मी लगेच भजी करायला घेणार आहे म्हणून मी 1-2 चमचे पाणी वापरून छान रसरशीत भिजून घेतले. अगदी गरजेनुसार थोडंसं पाणी टाकून बघा. आधी सुरुवातीला 1 चमचा, कमी वाटल्यास अजून 1 चमचा टाका.
जर आपण कांदा बटाटा पाण्यात भिजवला आणि नंतर धुवून टाकला याच्यात तर ते लगेच त्याला पाणी सुटून हे खूप पातळ पीठ होतं. सगळी तयारी करून घ्यायची भजीचं पीठ तयार करण्यासाठी आणि शेवटीला कांदा आणि बटाटा हा कट करायचा आणि डायरेक्ट पिठात टाकायचा. त्यामुळे खूप कमी प्रमाणात पीठ बसतं आपल्या याच्यात आणि खूप कुरकुरीत अशी ही भजी बनवून तयार होते. पाव चमचा सोडा टाकलाय, छान फेटून घेतले आणि कडकडीत तेलाचं 2 चमचा तेलाचं मोहन टाकले, छान फेटून घेतले. इकडे आमटी तयार झाली, भज्यांचं पीठ देखील आपलं तयार झालेलं आहे. आता तळणीसाठी पापड कुरडे आपण तळून घ्यायचे. आता कडकडीत तेल तापल्यानंतर कुरडईचा पापड, चिक्या पापड म्हणतो आम्ही याला, म्हणजे कुरडईच्या पिठापासूनच हा पापड तयार केला जातो. छान कुरडई तळून घेतलेत. तांदळाचे पापड आणि नाचणीचे पापड देखील तळून घेतलेत. या कुरडई पापडमध्ये ह्या तांदळाच्या पापडाची रेसिपी मी चॅनलवर टाकली, जरूर बघा, खूप छान झालेत पापड. भजींची आमटी म्हटली तर भज्यांबरोबर कुरडई पापड बरोबर खूप छान लागते ही आमटी. आमटीमध्ये पापड आणि भज्या चुरून रुचकर चव येते ह्या आमटीची. कुरडई पापडशिवाय ही आमटी नसते, त्यामुळे तळणं गरजेचं आहे. आता छान कडकडीत तेल तापल्यावर त्यात मी भज्या तोडून घेतल्यात. आता भज्या तयार करताना अगदी गोल गरगरीत नाही करायच्या आपल्याला, अशा ओबडधोबड टाकायच्या आहेत मीडियम साईजच्या. त्यामुळे ओबडधोबड असल्यामुळे मस्त आतपर्यंत क्रिस्पी आणि कुरकुरीत ह्या तळल्या जातात. भज्या टाकताना गॅस मोठा असावा आणि भज्या टाकल्यानंतर लगेच गॅस मध्यम करावा. मस्त सोनेरी रंगावर होईपर्यंत छान उलटून पलटून घ्यायच्या त्यांना. त्या स्टेजला भजी पलटल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे. मंद गॅसवरती मस्त कुरकुरीत होईपर्यंत ह्या भज्या तळून घ्यायच्या आहेत. कांदा आणि बटाट्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे खूप छान कुरकुरीत ह्या भज्या तयार होतात. माझ्याकडे जेव्हा देखील मी भज्या तयार केल्या ना, ह्याच पद्धतीने करते, कारण बटाटा आपला नेहमीच घरात असतो. जास्तीचा कांदा घेऊन छान अशी भजी तयार करते, मस्त लागते, खूप कुरकुरीत होते. नक्की तयार करून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला. मी तुम्हाला भजी देखील तोडून दाखवते. आतपर्यंत मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी ही भजी बनवून तयार झाली. सगळ्या भज्या तळून घेतल्या आहेत मी. मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी ह्या भज्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला अतिशय रुचकर होतात, कारण कांदा आणि बटाट्याचं प्रमाण जास्त आणि पिठाचं प्रमाण कमी असल्यामुळे चवीला अतिशय रुचकर ह्या भज्या बनवून तयार होतात. मस्त ताट भरून आपल्या भज्या तळून झालेल्या आहेत. छान कुरडई पापड तळून झाला आहे. मस्त झणझणीत आमटी तयार झाली. खानदेशातला घरोघरी केला जाणारा हा आवडीने खाल्ला जाणारा मस्त छान रुचकर हा पदार्थ नक्की करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. मस्त झणझणीत आमटी गरमागरम भातासोबत, कुरडई पापड, छान गरमागरम भजी, मस्त छान फक्कड बेत होतो, पोटभरीचं जेवण होतं. बऱ्याचदा स्वयंपाकाला काय करावं, आपल्याला भाजी मिळत नाही, त्यावेळेस हा छान घरातलाच सगळे साहित्य वापरून छान रुचकर हा पदार्थ आपण बनवू शकतो. अतिशय चवीला रुचकर होतो.
कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नेहमीसारखी साधी सरळ सोपी होती, नक्की आवडलं असेल तुम्हाला. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करा. व्हिडिओ जरा देखील आवडला तरी मित्र नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. असेच मस्त झटपट आणि रुचकर पदार्थ पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलघंटा नक्की दाबा. अगदी निशुल्क आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.